बातमी आहे शरद पवारांच्या संदर्भात आरक्षणाचं त्रांगड शरद पवारांच्याच गळ्यात पडल्याचं दिसतंय भुजबळांनी पवारांना भेटून या संदर्भात सहकार्य मागितलं भुजबळांनी पवारांना भेटून आरक्षणासंदर्भात सहकार्य मागितलंय त्यामुळे आरक्षणाचं त्रांगड हे शरद पवारांच्याच गळ्यात पडलंय म्हटलं आम्ही तर काय आके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना ते कृपया तुम्ही उपोषण सोडा त्यांना उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे एवढंच आम्ही सांगितलं बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितलं मला काय माहिती नाही ते तुम्ही विचारलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे या बैठकीच जी चर्चा झालेली जी माध्यमांच्या समोर जी पूजबळ साहेबांनी मांडले त्यांचं आम्ही स्वागत करतो कारण हा जो मराठा ओबीसी वाद जो आहे तो इतक्या मोठ्या विकोबाला गेलेला आहे की यातून कदाचित महाराष्ट्रामध्ये दंगे सुद्धा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्यातच प्रभावाची बैठक झालेली आहे सर्व त्याच्यामध्ये विरोधी पक्षांनी त्याच्यावरती बहिष्कार घातल्यामुळं याच्यामध्ये याची दरी आणखीच वाढलेली आहे लवकरात लवकर लो यातून मार घेतली असेल पवार साहेबांची जर भेट घेतली असेल तर त्या भुजबळ साहेबांच्या त्या समर्थन केलं गेलं पाहिजे त्याच्याकडे सकारात्मक म्हणून पाहायला पाहिजे भुजबळांनी पवारांना भेटून आरक्षणासंदर्भात सहकार्य मागितलंय आरक्षणाचं त्रांगड त्यामुळे शरद पवारांच्याच गळ्यात पडलंय म्हणजे नको माझ्याकडे मीच आता असं करू त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत सर्व पक्षातले कोण कोण काय काय मग ते म्हणाले की असं करतो मी दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ते आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं काय होत आहे काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे नाराज असत कारण काय कारण बारामतीच्या सभेमध्ये उत्स्फूर्तपणा त्या ठिकाणी होते विनाकारण काहीतरी चुकीचा पसरून त्यांच्याबद्दलच एक ज्येष्ठ नेते आहे त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक स्वतःच आगळ्या वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे त्यांच्या भेटी मागचं त्यांची माझी भेट झाल्यानंतर सांगेन महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठे पण आहे आणि थोडं उपर लिहिलं भुजबळांनी काल ती भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार हुसून बसले नाही एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला असे आणि मी तुम्हाला सांगतो दो जे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत ते दोघं पक्के पोचलेले नाही त्यामुळे कोणी काय सांगितलं असं हे छगन हे बोलले ते बोलले तुम्हाला काय माहित नाही ते काय बोलले आता ज्या काही मागण्या आहेत ओबीसीच्या मागण्या असतील मराठा समाजाच्या मागण्या असतील या मागण्या संदर्भामध्ये सरकार जसं जसं कोणीही कोणत्याही पक्षाचा असो पक्ष किंवा इतर कोणत्याही बाबीकडे लक्ष देताना आम्ही हा विरोधी पक्षाचा आहे किंवा हा आपल्या विरोधात आहे अशी आमची भूमिका नाही सर्वांना बोलून सर्वांशी चर्चा करून आणि चांगला मार्ग यातून कसा निघेल यासाठी सरकार निश्चितच सगळ्यांना वेलकम करेल त्यांचं स्वागत करेल भुजबळांनी पवारांना भेटून सहकार्य मागितलंय आरक्षणाचं गळ्यात पडले काल बारामतीला जे छगन भुजबळ साहेबांचं भाषण झालं हे तुमच्या सगळ्यांच्याच माध्यमात आणि त्याच्या पार्श्वभूमीवर कदाचित भुजबळ साहेब हे शरद पवार साहेबांना भेटले असतील ओबीसी समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये आजपर्यंत कधीही तेढ निर्माण झालेली नव्हती ती तेढ आज नक्की निर्माण झालेली आपल्याला दिसते आणि ही तेढ कमी करण्यासाठी ही तेढ असूच नये यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि कदाचित याच भावनेनं छगन भुजबळ साहेबांनी त्यांची भेट घेतली असेल मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर माननीय भुजबळ साहेबच त्या ठिकाणी देतील कोणत्या कामाच्यासाठी ते भेटीला गेलेले आहेत कोणत्या विषयासाठी भेटीला गेलेले आहेत अर्थात आपल्याला सर्वांना माहिती आहे की भुजबळ साहेबांनी यापूर्वी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी कार्य काम के केलेलं आहे भुजबळांनी पवारांची भेट घेतली आहे आणि सहकार्य मागितलंय त्यामुळे आरक्षणाचा त्रांगड शरद पवारांच्या गळ्यात पडला काल टीका काल बारामतीनं जाऊन राजकीय भाषण आणि आज पवार साहेबांच्या घरी जाऊन त्यांना विनंती राज्य शासनातर्फे कि तुम्ही हा प्रश्न सोडू शकता अरे वर्षभरापासून तुमच्या काय चर्चा चालवत्या ते सांगायला पाहिजे होत ना पवार साहेबांना जाऊन सांगायला पाहिजे होतं आज छगनरावजी भुजबळ गेले असतील भुजबळ साहेबांनी त्यांना प्रश्न किंवा त्यांची चर्चा झाली असेल पुरोगामी महाराष्ट्र कुठे आहे आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठं आहे आपला छत्रपती शिवरायांच्या रयत रयत ही रयत कुठं आपली कारण वरिष्ठ नेते आहेत ना ते वरिष्ठ नेते म्हटल्यानंतर वरिष्ठ लेवललाच चर्चा झाली असेल ना या महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत या अठरा पगड जातींच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यासाठीच भुजबळ साहेब तिथे गेले असतील असं मला वाटतं